पुणतांबा या ठिकाणी महादेव मंदिराची विटंबना करणार नराधम यांना कठोरात कठोर शिक्षा करून कडक कारवाई यांच्यावरती करण्यात यावी. प्रशासनाने जरी पोलीस प्रशासनाने जरी या पुणतांबा येथील घडलेल्या घटनेत आरोपीला अटक केली असेल तरी त्यांना तात्काळ मनोरुग्ण ठरवण्यात आलेले आहे. पण या मनोरुग्णाला महादेवाचे मंदिर, मारुतीरायाचे मंदिर हेच का दिसले विटंबना करण्यासाठी? तो खरंच हा मनोरुग्ण आहे का याचीही तपासणी करण्यात यावी व या सर्व घटनेमागील जे काही षडयंत्र असेल त्याचा पूर्णपणे तपास करून जो काही आरोपी आरोपी असेल त्याला कडक कारवाई करण्यात करून कडक शिक्षा करण्यात यावी. तसेच बांगलादेश या ठिकाणी आपल्या हिंदूंची हत्या होत आहे, आपल्या मंदिरावरती पण या संदर्भातही पोलीस प्रशासनाने कडक कारवाई करून बांगलादेशमधील आपले जे हिंदू आहे, माता भगिनी आहे, आपले हिंदूंचे मंदिर आहे, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी स्थानिक हिंदूंना सुरक्षा पुरवावी, आपले हिंदूंचे मंदिर त्यांना हे सुरक्षा पुरवण्यात यावी अशी मागणी या आंदोलनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
राजकीय उलथापालथ झालेली आहे. त्या राजकीय उलथापालथीमध्ये त्यांच्या देशातल्या विद्यार्थी आणि त्यांच्या सरकारचा हा वाद होता. हा वाद हिंदू धर्मियांशी काहीही संबंध नसताना या वादामध्ये सर्व हिंदूंना टार्गेट केलं जात आहे. सर्व हिंदूंचे बिझनेस, तिथले व्यवसाय सर्व नष्ट करण्यात आलेले आहे. तिथल्या महिलांवर, मुलींवर, पुरुषांवर अत्याचार करण्यात येत आहेत. यासाठी आपल्याला आपल्या भारत सरकारकडून अशी अपेक्षा आहे की आपल्या बांगलादेशातील हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराच्या विरोधात आपण भारतामध्ये ठाम भूमिका घेतली पाहिजे. आपल्या सरकारकडून त्यांच्या सरकारला एक मागणी केली पाहिजे की हिंदू धर्मियांना टार्गेट न करता टार्गेट न करता त्यांच्यावर होणारे अत्याचार आपल्याला थांबवता आले पाहिजे. आज या ठिकाणी या परिसरामध्ये अनेक युवक उभे आहेत, अनेक मुली उभे आहेत, अनेक व्यवसायकर्ते उभे आहेत. खरं लांबून या सगळ्या गोष्टी बघण्यापेक्षा.
आपण धर्मासाठी कृतीतून आपण या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी, आपल्या हिंदू धर्मियांसाठी आपण त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. फक्त आमच्यासारख्यांनी आंदोलनं करून न्याय मागण्यापेक्षा भारतातल्या प्रत्येक नागरिकाचं हे कर्तव्य आहे की आपण आपल्या हिंदू धर्मियांसाठी न्याय मागितला पाहिजे. बांगलादेश सरकारला आपण जाब विचारला पाहिजे की आमच्या हिंदू
प्रसाद यांची तात्काळ सुटका करण्यात यावी. याचबरोबर पुणतांबा अहिल्यानगर.
जो हिंदूंवर अत्याचार सातत्याने चालू आहे मागील काही महिन्यांपासून, त्याचा निषेध करण्यासाठी व तिथल्या हिंदूंना न्याय मिळवून देण्यासाठी आपण या ठिकाणी आंदोलन करत आहोत. परंतु वास्तविक पाहता पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमध्ये सातत्याने हिंदूंवर अत्याचार चालू आहे. या आंदोलनाद्वारे आम्ही अशी मागणी करतोय भारताच्या केंद्र सरकारकडे, माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याकडे, की लवकरात लवकर सी ए ए हा कायदा आणावा आणि पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशातील हिंदूंना भारतात आणून त्यांना भारतीय नागरिकत्व देण्यात यावं आणि त्यांना सन्मानाचं जीवन जगता यावं यासाठी भारतात आणून त्यांना भारतीय नागरिकत्व देण्यात यावं. कारण नुसतं बांगलादेशात नव्हे तर पाकिस्तानात सुद्धा सातत्याने हिंदूंवर अत्याचार चालू आहे आणि या देशातील अनेक ठिकाणी सुद्धा खरं तर पाहता भारतामध्ये हा भारत हा हिंदू भाग आहे असं असताना सुद्धा इथे सुद्धा हिंदूंवर अनेक अनेक ठिकाणी अत्याचार चालू आहे. नुकतंच चोवीस तारखेला नगर जिल्ह्यातील पुणतांबा या ठिकाणी सुद्धा आपल्या मंदिरांवर अशाच प्रकारे काही जिहाद्यांनी हल्ला केला आणि तिथं नासधूस केलेली आहे. त्यामुळं या संदर्भात भारतात त्याही संदर्भात एक कायदा करण्यात यावा आणि भारतामध्ये जो नरेंद्रजी मोदी यांनी मागील काही कालावधीमध्ये एन आर सीचा कायदा आणण्याचा प्रयत्न केला होता, परंतु काही जिहादी प्रवृत्तीच्या विरोधकांनी तो हाणून पाडण्याचा प्रयत्न केला, तर तो एन आर सीचा कायदा सुद्धा लवकरात लवकर पारित व्हावा आणि या देशातील देशात बेकायदापणे राहणाऱ्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना सुद्धा इथून हाकलून देण्यात देण्यात यावं. हिंदुत्ववादी संघटनांनाही मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी या ठिकाणी राहणाऱ्या बांगलादेशी व रोहिंग्यांना हुडकून काढावं आणि त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करण्यात यावं, अशी मी हिंदुत्ववादी संघटनांकडे देखील मागणी करतोय. कारण
तेही आणि समोर उभा राहून ऐकतायत तेही, हे असे सगळ्या हिंदूंचं मी या जाहीर याच्यातून आव्हान करतोय की बांगलादेशमध्ये जे काही चाललंय, जे काही होतंय ते तिथंच मर्यादित न राहता त्याच्या झळा उद्या हिंदुस्थानमध्ये पण येणार आहे. हे अधोरेखित समजून चला. आणि इतिहासामध्ये नोंद आहे की जो समाज स्वतःच्या इतिहासाचा अभ्यास करत नाही तो पुढच्या भविष्य काळात टिकत नाही. आणि म्हणून आपलेच धर्मबांधव जे बांगलादेशमध्ये एकोणीसशे एकावन्न साली बावीस टक्के होते, ज्यावेळेस देशाची फाळणी झाली त्यावेळेस बांगलादेशमध्ये हिंदूंची लोकसंख्या बावीस टक्के होती. आज ती न वाढता ती आठ टक्क्यावर आलेली आहे. दुर्दैव असं की जे आठ टक्के आहेत तेही तिथे सुखाने राहू शकत नाहीयेत. तर या ज्या आपल्या हिंदू बांधवांच्या यातना आहेत, आपण सनदशीर मार्गाने का होईना पण आपल्या प्रशासनासमोर आपल्या बांधवांबद्दलच्या भावना आपण व्यक्त करणं हा लोकशाही मार्गाचा आपला अधिकार आहे. हो, जेव्हा अत्याचार होतो तेव्हा अत्याचार करणाऱ्यापेक्षा तो सहन करणारा तो दुर्दैवी असतो, दोषी असतो. आणि म्हणून आपण भारतातल्या हिंदू बांधवांना मी सर्वांना विनंती करतो की आपण आपल्या परीनं या घटनेचा निषेध नोंदवावा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर या हिंदूंची होणारे जे अत्याचार आहेत, बलात्कार आहेत, लुटमार आहे, ते हस्तक्षेप करून त्वरित थांबवण्यात यावी असं आपण आपल्या भारतातल्या हिंदूंनी मागणी केली पाहिजे. ही आत्ताची काळाची गरज आहे. उद्या भारतातील हिंदूंवर होणारे अत्याचार आहेत, जर त्याच्याबद्दल जर कोणी भावनात्मक जर आपल्याला मदतच नाही दाखवली तर कोण आपल्या साठी कोण आपल्यासाठी पुढे येणार आहे? आपणच आपल्या बांधवांसाठी अत्याचार जो होतोय तो सांगितला पाहिजे. एक हिंदूंची वृत्ती आहे, परदुःखे शीतल, म्हणजे दुसऱ्या हिंदूला अत्याचार झाले तर हे दुसऱ्या हिंदूला काही वाटत नाही. ही हिंदूंची मानसिकता आपण सोडली पाहिजे. कारण भगवंतांनी सांगितले की संघे शक्ती कलियुगे, कलियुग चालू आहे आत्ताच, आणि जर संघटित राहाल तरच टिकाल, अन्यथा मारले जाल. आणि नाही, सरकारी माध्यमातून ती घोषणा आलेली आहे. माननीय योगी जे एका मोठ्या प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत ते जबाबदारपणे सांगतायत की बटेंगे तो कटेंगे. मग कधी आम्ही जागरूक होणार? हा, आमच्या मातृशक्तीपर्यंत जो हल्ला येईल याची वाट आम्ही पाहतोय काय? आणि लक्षात ठेवा, तहान लागल्यावर आड खांदून जमत नसतं, तर त्याची पूर्वतयारी करावी लागते. आपण शिव छत्रपतींचे पाईक आहोत. व्यवस्थित संघटन करणं, प्रशासनावर दबाव आणणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. आणि या नैतिक जबाबदारीला अनुसरून आपण हे आंदोलन करतोय, आपल्या भावना सरकारपर्यंत पोहोचवतोय. हो, सरकारला सांगितलं पाहिजे की तुम्ही त्वरित तुमच्या परीनं या हिंदूंचं होणारं हत्याकांड अत्याचार थांबवले पाहिजेत, आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचे पडसाद उमटवले पाहिजेत. आणि ह्यासाठी आपणच जर नाही मागणी केली तर हे थांबणार नाही. हे दुष्ट चक्र आपल्यापर्यंत येऊन थांबेल ही लक्षात ठेवा. आणि म्हणून समोरील माझ्या आंदोलनामध्ये सहभागी असतील मातृशक्ती आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण आता जे पुणतांब्यामध्ये झालंय त्याचाही जाहीर निषेध करतो. का हिंमत होते इतर प्रार्थना स्थळांना हात लावण्याची कोणाची हिंमत होते का? मग आमच्या पुणतांब्याच्या सारख्या ठिकाणी खेडेगावात आमच्या महादेवाला, देवांचा देव महादेव, त्यांची विटंबना होते आणि तो आरोपी पकडल्याबरोबर पोलिसांना तो वेडा आहे याची काय जाणीव होते. ही काय प्रकार आहे? तो वेडा दुसरीकडे कुठे हल्ला करत नाही, मंदिरावरच का करतोय याचा विचार केला पाहिजे मित्रांनो. आणि दुसरं एक सांगतो, नगर शहरामध्ये गेल्या काही वर्षभरामधल्या तीस ते चाळीस मंदिरांमध्ये चोऱ्या झाल्यात, मंदिरांच्या दानपेट्या फोडल्यात. मग कधी आम्ही त्याबद्दल आवाज उठवणार? तर जे होतंय ते सहन करणार? हे ज्याला राग येत नाही, संताप येत नाही, चीड येत नाही, तो काय ते शत्रूशी सामना करणार आहे? हो, संताप पाहिजे, माझ्या धर्मावर अन्याय होतोय, संताप पाहिजे, चीड पाहिजे आणि ही व्यक्त झाली पाहिजे. आणि त्यासाठी मित्रांनो, हा जो आंदोलनाचा मार्ग आहे, लोकशाही मार्ग आहे, हा लोकशाही मार्गाने काय होईना आपण चाललं पाहिजे. आणि त्यासाठी आता जे सहभागी झालेत त्यांचेही मी मनपूर्वक अभिनंदन, कौतुक, आभार मानतो.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय तू जय तू जय तू जय तू, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.